तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी एक नवीन लेआउटमधले plot विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. बघू शकता, हे जे लेआउट आहे आपल्या ड्रीमलँडच्या अंदर आहे. बघा, सिमेंटचा रोड वगैरे सगळं इथे आहे. आपल्याला या लेआउटमध्ये ड्रीमलँडच्या अंदरून जावं लागेल आणि ड्रीमलँड आपलं हे अमरावती नागपूर रोडवर आहे. बघू शकता. चला तुम्हाला नेतो लेआउटपर्यंत नेतो ह्या रोडने गेल्यानंतर. चला तर गाईज, ह्या लेआउटमध्ये जायला आपल्याला ड्रीमलँडच्या आतमधून जावं लागते. बघू शकता, हा रस्ता आहे. या रस्त्याने आपल्याला इकडे न जाता या रस्त्याने जावं लागेल आपल्याला. इकडे ड्रीमलँडचे लेआउट इकडल्या रस्त्यावर आहे, बघू शकता. चला आता लेआउटवर जाऊ आपण. आता थोड्या वेळात लेआउटवरच पोचलो आहे. इथून 50 मीटरवर लेआउट आहे. तर गाईज, आपण लेआउटवर पोचलो आहे. लेआउटचं अर्ध काम झालेलं आहे. बघू शकता, हे लेआउट आहे. हे असं लेआउट आहे, तुम्हाला दाखवतो. आपण लेआउटवर पोचलेलो आहे. बघू शकता, ते चेकर्सचं काम झालेलं आहे, म्हणजे काम चालूच आहे. नाल्याचं काम झालेलं दिसून राहिलं आहे. आणि हे अगदी बाजूला हे ड्रीमलँड आहे. हे बघू शकता, हे ड्रीमलँड आहे. हा ड्रीमलँडचा परिसर आहे आणि ड्रीमलँडच्या परिसरालाच लागून हे लेआउट आहे. चला लेआउटमधून इथे गेट तयार होणार आहे. इथे लेआउटचं गेट तयार होणार आहे मोठं जात. चला plot मध्ये तुम्हाला नेतो. तर इथे नाली वगैरे, नालीचं काम झालेलं आहे, बघू शकता. तर गाईज, इथे हजार हजार स्क्वेअर फूटचे plot अवेलेबल आहे. इथे डांबरचा रोड तयार होणार आहे, स्ट्रीट लाईट लागणार आहे. याच्या खरेदी ह्या दीर्घ मुदतीवर हे लेआउट सध्या उपलब्ध आहे आपल्याजवळ 8 महिन्याच्या दीर्घ मुदतीवर. बघू शकता, असं लेआउट आहे. ह्या लेआउटमध्ये गार्डन तयार होऊन राहिलं आहे, ते बघू शकता. ते तिथे गार्डन तयार होऊन राहिलं आहे आणि इथून ह्याच रस्त्याने सरळ गेल्यानंतर गार्डनचं गेट आहे. बघू शकता, अगदी सुंदर लोकेशनवर असं हे आहे. हे मागे बघू शकता, हे ड्रीमलँड आहे. बस ड्रीमलँडला लागूनच हे लेआउट आहे. हजार हजार स्क्वेअर फूटचे plot आहे याच्यात. बघू शकता, हे असे plot आहे. plot ची जी दिशा ठेवली आहे पूर्व पश्चिम अशी plot ची दिशा आहे. आणि याचे जे रेट आहे, plot चे जे रेट आहे <clears throat> 1400पासून चालू आहे. 1400, 1500, 1700 असे plot चे रेट ठेवण्यात आलेले आहे. इथे समोर गार्डन आहे, आपण गार्डनपाशी आलो आहे. गार्डनमध्ये मंदिर तयार होणार आहे, बघू शकता. असं हे लेआउट आहे.
एकदम सुंदर छान लोकेशनवर, एकदम प्राईम लोकेशनवर असं हे लेआउट पडलेलं आहे. आणि तो तिथे आहे amravati नागपूर हायवे. बघू शकता, हे असं लेआउट आहे. जर गाईज कोणाला जर या लेआउटमध्ये plot घ्यायचे असेल तर माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर तुम्हाला मी स्क्रीनवर देऊनच देईल, माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि अजून अमरावतीमध्ये कोणाला proprty घ्यायची असेल किंवा विकायची असेल तरी मला कॉन्टॅक्ट करू शकता. बघू शकता गाईज, असं हे लेआउट आहे. इथे सगळं आता दीर्घ मुदतीवर आहे, 8 महिन्याच्या दीर्घ मुदतीवर हे लेआउट ओपन झालेलं आहे. याच्यातल्या काही plot आपल्याजवळ विक्रीस आलेले आहे plot, आणि काही plot विक्री गेलेले आहे. आता मोजकेच याच्यात plot शिल्लक आहे. बघू शकता गाईस, असं लेआउट आहे. हे पूर्ण लेआउट आहे. हे समोर हे कंपाऊंड तारापासून हे असं, हे इकडे गार्डन आणि हे इकडे लेआउट plot आहे, लेआउटमधले plot बघू शकता. एकदम सुंदर अशी छान लोकेशन आहे. भविष्यासाठी गुंतवणुकीसाठी plot आणि घर बांधकामासाठी योग्य असे plot याच्यात अवेलेबल आहे. घर तुम्ही भविष्यात इथे बांधू शकता कधी पण. आणि बाजूलाच मार्केट आहे, तुम्ही छोटा वगैरे बिझनेस वगैरे इथे स्टार्ट करू शकता. तर ओके बाय गाईस, मी तुम्हाला लेआउट दाखवलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. ज्यांना कोणाला plot वगैरे घ्यायचा त्यांना मदत होईल. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असे तुमच्यासाठी नवीन नवीन आम्ही आपल्या अमरावतीमध्ये proprty घेऊन येतो. ओके बाय गाईस, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.